अध्यक्षमध्ये आझाद मैदानामध्ये सात ते दहा हजार शिक्षक काल बसलेले आहेत सरकारच्या नावाने हाय हायच्या प्रचंड घोषणा चालू आहे सरकारने जी कमिटमेंट दिलेली होती टप्पा अनुदान योग्य वेळी त्यांना त्या टप्प्यात अनुदानावर आणायचं त्यापासून सातत्याने सरकार पळून जातं आहे किंवा दुर्लक्ष करत आहे किंवा टाळतंय आणि म्हणून नाईलाजाने शाळा सोडून महाराष्ट्रातले आठ ते दहा हजार शिक्षक आज आझाद मैदानात येऊन बसलेले आणि तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याच्यासाठी टप्पा अनुदान वेळेवर द्या तुम्ही विद्यार्थ्यांच्या नावाने शिक्षकांना शिक्षक बिचारे पूर्ण ताकदीनं एकत्रित येऊन संघटित जेव्हा होतात त्याचा अर्थ किती तुमच्याबद्दल असंतोष सरकारच्या बद्दल शिक्षकांच्यात निर्माण झाला हे लक्षात घ्या आणि म्हणून लवकरात लवकर आता मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी दोनदा सांगितलं की मुख्यमंत्री मोदय आणि त्यांचा संवाद होणार आहे मग याच्यापूर्वी टप्पा अनुदानाबद्दल संवाद तुम्ही केला नाही का त्यांच्या मंडळा शिष्टमंडळाला यापूर्वी तुम्ही भेटला नाही का लोकांनी मोर्चात येऊन आझाद मैदानात बसल्यानंतरच तुम्ही त्यांच्याशी चर्चा करणार असाल तर महाराष्ट्रातल्या सारख्या शासकीय आणि निमशासकीय संघटना आझाद मैदानात अध्यक्ष मोदय येतील म्हणून माझी मागणी आहे की आजच्या आज त्यांना बोलवा आणि टप्पा अनुदान किती तारखेला देणार हे संध्याकाळपर्यंत सभागृहाला शासनाने जाहीर करावं